फ्राय मच्छी, पात्या फ्राय, पात्याची ग्रेव्ही, तांदळाची मस्त भाकरी फ्राय खाऊया. मस्त अशी शिजलेली. सो बघू, एकच नंबर, सुंदर. लसूण बिसून पण जबरदस्त शिजलाय. ग्रेव्हीला तोडत नाही. लागलाय कुठे? फावलुके फावलुके, बाबा बाबा. पीस आपले पीस झालेले आहेत मस्तपैकी. तर मित्रांनो, आपण पकडलेली मच्छी, स्वतः पकडलेली मच्छी बघू शकता. आता बनवूया तिचा कालवण. फ्राय पण करायचे. दोन तीन पळी टाकू, कमीत कमी दोन पळी तरी टाकायचा. सो आपण तीन पळी टाकू. लसूण हे साईडचं. सो लसूण लाल होईपर्यंत जरासं परतायचा. सो एक थोडा मिरचीचा तुकडा पण टाकू आपण. सो आता टाकूया आपण एक चमचा हळद. नंतर टाकूया मसाला. मसाला मित्रांनो दोन चमचे घेऊ आपण, अडीच चमचे मसाला घेतला. मीठ आपल्या अंदाजे टाकायचा, तुमच्या हिशोबात जसा पाहिजे तसं चवीनुसार. मी थोडा एक चमचा हिशोबात टाकलाय, कारण मीठ आपण कमी जास्त करू शकतो. पण थोडा मसाला लागू नये म्हणून पाणी टाकूया. थोडी मच्छी परतू त्याच्यात. बघू शकता हे चार पाच पीस आहेत, ते फ्रायला ठेवू, बाकी याच्यात टाकून देऊ. बघू शकता आता टाकूया चिंच. जास्त काय मित्रांनो टाकायची गरज नाही. लसूण, हळद, मीठ, मसाला. आणि बघू शकता आपली ग्रेव्ही पण जबरदस्त अशी होणार आहे. ग्रेव्ही पाहिजे म्हणून आपण टाकूया थोडा पाणी. जबरदस्त अशी तरी टाकूया झाकण. फक्त पाच मिनिटासाठी मित्रांनो झाकण ठेवायचे. गावठी मच्छी जास्त शिजवायची नसते, पाच मिनिटात तयार होते. आणि हे पीस आपण करणार आहे फ्राय. सो बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे मित्रांनो, जबरदस्त अशी उकळी आलेली आहे. पात्या मसाला. सो बघू शकता तेल गरम झालंय, तो टाकून घेऊ आपली मच्छी. सो एक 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 सोडू त्याला.
सो आता करूया पलटी. बघू शकता आता लसूण बिसून एकदम चरचरीत. सो बघू शकता आपली फ्राय मच्छी झालेली आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो, आपलं जेवण झालं रेडी. फ्राय मच्छी, पात्या फ्राय, पात्याची ग्रेव्ही, तांदळाची मस्त भाकरी, बीट आणि कांदा. सो आपण करूया स्टार्ट. सो बघू शकता, फ्राय खाऊया, मस्त अशी शिजलेली. सो बघू, एकच नंबर, सुंदर. ग्रेव्ही बघू, कलर बघ ग्रेव्हीला जबरदस्त आहे. तरी लसूण बिसून पण जबरदस्त शिजलाय. ग्रेव्हीला तोडत नाही, जबरदस्त टेस्ट. तुम्ही पण जरूर ट्राय करा. या जेवायला.